का हो बाई ना अंतकला ती सासू म्हटलं ती थेडगी बुडी हां जास्त माजू राहिली बाई आपल्या संग, जाणून जाणून करू राहिली आपल्या संग. हां काय बदला घेऊ राहिली का काय घेऊ राहिली काय माहीत माय, कोण काना भरले आणि कोणा नाही तो मागच लागते माय. चाय ना ढमका ना टमका ना पायाची मालिश द्या करून, जशी सून नाही नोकरानी आहेस तू. हां असं सुधारण ते. हो ना माय, कोकण आली कोकण नाही अवदेसा, अवदेसाच बुडी आहे मी पहिलेपासून. हां माया मागवी लागे अशीच आहे मी, मासनांच्या मागं नाही लागत नाही एवढी जेवढी मा मागं लागे. म्हटलं म्हटलं बाई जेव्हा घर नव्हतं हे शेणामातीचं घर होतं माय, लिपो मी शेणामातीनं. म्हटलं बुडी अशी जमीन सारू ना तर बाई असा फुगायन जाय त्या काही काही सारवलं तर पाण्याचं सारण केलं की म्या का हो म्हणते अंतकले शेण नाही टाकलं का तर बुडी म्हटलं अशी लातीनं खोरे बाई. हां लातीनं खोरे हे काय म्हणे, तर माय बाबांना असं शिकवलं का, अशी ते बदमाश बुडी होती. आता शिकू राहिली मला येऊन इथं. पण बाई ना अंतकाला सासू तर तू आहे ते, पण मला सासराच करू बाई ना ते काऊन करू तर माया लोकडा करू तुझ्या बरोबर. सत्यानाश हो त्या सासूचा बिचारे. हा कुठे चालली जाते नाही निघून, काही आली उरावरती येतं. आता काही होती नाही माझ्या बुडीले, चांगली झाली ना ते पंच्याहत्तर वर्षाची. हां जा आता झालं काय राहिलं आता जिंदगीत नाही. हां काही होती नाही बुडीले. अहो माय कशी बोलतो जिजी, तिथे काय होईल माय, तिथं मला घेऊन जाईन, मला घे मी गेल्यावर बी राहीन ती बुडी. तू पाहिजे नाही तर माय नाताचे लग्न मी नाही पाहिन पण ते पाहिन, तू पाहिजे समोर मला समोर घालते ती बुडी. खाणं तसंच आहे ना माय, फ्रूट खाते. हा बाबाजीचा माल कशी खाते गप्पा गप्पा बुडी मस्त बाई. हां दुपारी मस्त जेवते, पोळी भाजी मस्त पोटभर. हां मग चार वाजता वरण भात खाते तूप टाकून त्याच्यावर. हां आणि रात्री मस्त ज्वारीची भाकर खाते. कसं नाही बुडी सांगित कसं येईन बाप्पा. आणि चक्कर वकर चक्कर वकर खातच राहते दिवसभर बी. अनार आहे तर खाऊ दे, पपई आहे तर खाऊ दे. हां सटवट आहे बुडी चांगली. मला घालीन ते समोर पण ते नाही देईन समोर. अशी कोणती अवध्यासा माय की सुनीले घालीन समोर आणि स्वतः जिंदा राहीन. हां लोकं खाते का काय, अशी दलिंदर चौद्याची आहे ती बुडी. हां थांब ना तू जिजी, हां इले दाखवतो मी बुडीले. माझी सासू आहे तर काय झालं. हां माझ्या संग आता अजून तिला खोळेलपणा करू दे, जाणूनच मागं लागते बाई माझ्या, जाणूनच मागं लागते. इले दाखवतो मी आता थांब. मी काही प्लॅन बनावं लागेल जिजी आपल्याला. हा बुडीले दाखवू दणका आपण. हां करता काही प्लॅन? हो हो बाई ना करावंच लागेल, डोक्याच्यावर पाणी गेलं ना करावंच लागेल. काही ना काही करापती करू आज आपण, या बुडीला दाखवूच आज.
अं, आई हा आई.
हां बोल रे बाप्पा, काय म्हणून राहिला?
अं, ते दुकानाचा हिसाब गिसाब पाहिला का तर मग? हा काय कसं करायचं आहे, किती सामान आणायचं आहे, काय करायचं आहे म्हणून किराणा आणायला लागेल ना दुकानात मी.
अई माय सांगू माय, हां माय माय कामं विसरून गेली पाहिजे मी, हिसाब हिसाब करायचं सगळं. आणि ह्या ती ती आजी तिथं आजी ती सगळ्या तोंडाची बुडी आली ना, त्या दिमाग खराब करून टाकला माया निरा. हा घरात मन नाही लागू राहिलं, दारात मन नाही लागू राहिलं, मागच लागत राहते माया. सत्यानाशी बुडी, सत्यानाश हो हिचा तर.
हा जाऊ दे ना आई, आजी आली काही दिवस येईन, मग आजी चालली जाईल मोठी आईच्या घरी.
काही जाईन रे बापा, काही जाईन जाई जाईन ना बुडी तर देवाले नारळ फोडीन मी. हां अकरा रुपयाचं. जाऊ दे बापा, मला हिसाबाचं पाहू दे त्या बुडीले काय आहे. हां आपण कमावतो खाऊ, काय आहे आपल्याजवळ आता, बांधून घेतलं एवढं मोठं घर, आता कुठे पैसा आहे, जाऊ तुम्ही कमावसान तेव्हा का चालेल मी परिवाराला पुरे. आणि मी काय म्हणतो बाबू, हां ते मिलावट चालू दे आपल्या दुकानात नाही. हां काही इज्जतदारीचा धंदा नको करू, दोन गाव मिळून एक दुकान आहे आपली, सगळे आपल्या दुकानात येतात सामान घ्यायले. मी काय म्हणतो किराणा जो आहे की नाही तर चांगले तांदूळ आणायचे बाबू, आणि चांगले तांदूळ आहेत नाही ते म्हणजे असे साधेवाले तांदूळ टाकून द्यायचे, बासमती चावलमध्ये एच एम टी चावल मिक्स करायचा. हां ते प बरोबर करून घ्यायचं चाललं म्हणजे तीस किलो चावलमध्ये आपल्या इकडचे टाकून द्यायचे पाच किलो, पाच किलो टाकून द्यायचे, काही होत नाही, बरं मॅच होऊन जाते, काही माहीत नाही पडत एवढं तीस किलोमध्ये पाच किलो, समजलं ना? म्हणजे आपला बासमती चावलचा फायदाच फायदा आपल्याला. आणि बाबू, आणि हे जे आहे की नाही याचं तेल आपलं अं, फल्लीचं तेल आहे ना, फल्लीचं शेंगदाण्याचं, त्या शेंगदाण्याच्या तेलात नाही तिळाचं तेल टाकून द्यायचं. हां, काही वास नाही, म्हणजे माहीत नाही पडत एवढं. हां, त्यांना कसा फायदा होते ना आपला. मग दोन किलो बी त्यात मिक्स केलं ना, पाच अं, म्हणजे दहा किलोत नाही दीड किलो टाकायचं, वीस किलोत नाही चार किलो मिक्स करायचं असं मस्त. हां, म्हणजे आपला फायदाच फायदा. फल्लीचं तेल लय महाग आहे ना, आणि थोडं याचं स्वस्त आहे आपल्या अं, सूर्यफुलाचं. हां, असं मिक्स करून करून टाकायचं. मिलावट बोलू नको बापा, हे मिलावट करू करूच एवढं कमावलं मी, समजलं ना? एक जण धंदा केला असता ना बाबू, हां, त्याच्या अजून ते तीन डब्बाची दुकानच नाही आपली. हे मिलावटचं नतीजा आहे म्हटलं. पाय दुकान स्लॅबची बनली, किती मोठी दुकान झाली आपली.
हो हो बापा आई, मिलावट तर करत असतो, पण त्यावेळी मिलावट नाही गड्या आई, मला मला भोस लागते.
काही भ्या लागत नाही. एक काम करा, रात्री मी आपण जेवण खाणं करून घेऊ, हे सगळे लोक झोपले की आपण आपल्या भंडारघरात जाऊ, मी बराबर मिलावट करतो जिजीन मी. हां, तू टेन्शन नको घेऊ बाबू, बराबर तू टेबल फक्त डबे गिब्बे काढून ठेव. मला किती तेल टाकायचं आहे, कोणत्या चावलमध्ये कंकर टाकायचे आहे, कोणत्या चावलमध्ये काय टाकायचं आहे, गव्हात कोणते गहू मिक्स करायचे आहे, मी एका रातमध्ये सगळं करून टाकतो, टेन्शन नको घेऊ. आणि पोते भरून दुकानात ठेवून देजो. ऐकलं काही ना? <laughs> आता भाई आला का तुम्ही? <laughs> काही आलं बाप्पा, मला तर दिसले नाही रूममध्ये राहिलं त्यांना. मी का जेव्हा तू हुशारीचे कामं करेल ते तुम्ही मिलावटवाले का हो? अंतकला काऊन करतो एवढी मिलावट? हां, ते काम ते नाव म्हटलं अंतकला मिलावटवाली असंच नाही पडलं बाई, खरंच म्हणतात लोक तुले मिलावट करतो बाई तू धंद्यात नाही. हां, अव दोन गावा मिळून एक दुकान आहे, तेवढं मस्ती नको दाखवती. हां, मिलावट करतो बाई कायच्यात नाही बी. ते अं, शेंगदाण्याच्या तेलात तिळाचं तेल लोक म्हणतात ना, ओळखू येते लोकांना, एवढी मिलावट करतो तू. <laughs> आता बाई काही नाही हो, आता बाई अशीच करतो मी थोडी थोडी, काही नाही करत ना बाप्पा. दहा किलो ते अर्धा किलो थोडंसं का म्हणजे बासमती चावल मी टाकते तो एच एम टी चावल बारीकवाले अर्धा किलो तेव्हाच बाप्पा गरीबाचा फायदा त्या. आता इतके लोक आहे बाप्पा घरात नाही, सांभाळायला लागते ना त्या, तुम्हाला नाही समजत ते. पण अंतकला चांगलं नाही हो माय. हां, असं क- काय धंदे करू नाही पुरत तो पैसा. जाय जाय बाबू लवकर, उशीर होत आहे तुले, दुकान खोलायले जाय लवकर, लोकांच्या रांगा लागतात मग दुकानावर आपले, जाय लवकर. हां, गर्दी झाली तर मला आवाज देजो, मी येईन ग्राहक सांभाळायला.
हो हो आई हो.
आणि बैल खांद्या तू मायचं हो हो करत आहे फक्त. हां, मिलावट तुम्ही मिलावट झाला आता, मिलावट राम तुम्ही जे नाव मिलावट राम ठेवून तुम्ही आता. हां, मायसारखा माय बी मिलावटी एक नंबरची आणि पोरगाही मिलावट.
<laughs> चालते आजी, मस्त नाव आहे मिलावट राम. हा चांगलं नाव आहे मायावालं. पण आजी काय करू आता, या पोटासाठी करावं लागते बापा मिलावट थोडीशी कामाले. आता गमती नाही मिलावट केल्याशिवाय. हा आम्हाला आदतच पडली आता.
काय बेशरम सारखा दात कवटायला, चल होय होय कामावर जाय दुकानावर. बुढी मला कोणत्या चक्करमध्ये फसवीन याच्या पहिले मी निघून जातो इथून. <laughs> चला त्या मंदिरात चालली बापा मी, मग बोलतो तुमच्या संग. चलो जीजी लवकर. कायच करू माया अंतकलीचं, एवढी चालाक कशी बाई हाय व हे. हां, कडप्यात जाते पण पान नाही लागू देत माय, एवढी चालाक बाई.
हॅलो नमस्कार मित्रांनो, मी आजी हां आली बापा यांच्या घरी. पहा कशी ताळे आमच्या अंतकाला माही सून आहे हे. हां तीन सून आहेत मले, पण हे सगळ्यात तिताल म्हटलं. हां पहा आता एक नवीन क्वालिटी माहीत पडली ची. लोक म्हणत जायत की मिलावटवाली आहे अंतकला, पण पहा खाण्यात तुम्ही मिलावट करते राशनमध्ये. अशा दुकान चालली का अंतकलाची? हां किती दिवस चालली? आता दोन गाव मिळून बापा तीन गाव मिळून एक दुकान आहे आमची. हां इतक्या वर्षापण दुकान चालवलं आम्ही, किती नाव होतं आमच्या दुकानचं. हे पुरं मिट्टी मी मिळवीन आमची हे अंतकलाबाई. हां काय काय मिलावट करते बिचारी आणि काय नाही, पण पुरते का हो असा पैसा? चला पहा बापा तुम्ही एपिसोड, हां पूर्ण एपिसोड पाहत जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पटकन. ताई आता किती छान वाटत आहे ना, सगळे सण तेव्हारच सण तेव्हारच आहे सर्व. आता नागपंचमी झाली, मग नारळी पौर्णिमा झाली, आज बघा बरं ज कृष्ण जन्मोत्सव आहे, किती छान वाटत आहे. हो ना बाई, हा महिना पूर्ण सणांचाच असतो ना, श्रावण महिना. आता बघ आता हे होत नाही आपलं, जन्माष्टमी होत नाही तर उद्या दहीहंडी आहे, मग दहीहंडी होत नाही तर मग आपलं हे येते पोळा. हां पोळ्या तर करावं लागते बाई आपल्याला, पुरणपोळ्या, वडे, भजे, तो दिवस लय जाते माय. आता कसं बाई आपले ढोरं आहेत ना माय, वावरात किती काम करतात बारा महिने, तर आपल्यासाठी पोळा तर लय महत्त्वाचा आहे बाई. लय स्वयंपाक करावं लागते पोळ्याच्या दिवशी, बैलाची पूजा करावं लागते आपल्याला. काही म्हणा ताई, हां मला माझी लाईफ जी होती ना दिल्लीला, मला ती लाईफ आता चांगली नाही वाटत. मला इथची लाईफ खूप छान वाटते. हां म्हणजे एवढा मोठा परिवार आहे आपला, हां सण तेव्हार रिच्युअल्स, हां साड्या वगैरे घालणं चांगल्या, तयारी करणं मस्त, हां किती छान वाटते नाही. ते लाईफ माझी वेगळीच होती, एकटं एकटं राहायचं, हां आणि काही सण नाही तेव्हार नाही, कंटिन्यू कामाला जा, जॉबवरती जा, जॉबवरती जा. पण गृ एक गृहिणी म्हणूनच खरंच सुख वाटते बाईच्या जातीला. हो ना मग तेच तर आमची आपली इंडियन सभ्यता आहे ना, हां आपले रिच्युअल्सच तर आपली एक पहिचान आहे भारतीयांची. आपले अलग अलग प्रकारचे त्योहार सण आणि पूर्ण हे चार महिने जे असतात चतुर्मासचे, त्याच्यामध्ये सणच सण असतात आपले. मग पोळा होत नाही तर मग आपली हरतालिका तीज आहे, हां हरतालिकेची पूजा असते आपल्या घरी. मग ते होत नाही तर बाप्पाचं आगमन होते, मग बाप मग बाप्पाच्या आगमनची तयारी, हां मग तर खूपच मजा येते जेव्हा बाप्पा घरी येतात तेव्हा. हो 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 खूपच बाई खूपच मजा येणार. हां कोयल कुठे आहे? कोयल आली नाही अजून? हो गं बाई आंघोळीला गेली म्हणे, अजून आलीच नाही. अगं बाई ताई मला उशीरच झाला थोडा आंघोळीला. हां आणि केस सुकत नाहीत माझे, खूप दाट आहेत ना, तर सुकायला टाईम लागला मला. आम्ही कोयल तुझीच वाट पाहत होतो. हो का गं? हो तुझे दाट केस आहेत ना तर वेळ लागतो सुकायला. हेअर डायरने का आपण सुकवले पटकनी? ताई ते पण बिघडलं तर मग मी टॉवेलने सुकवले पंख्यामध्ये, पुढे झटकून घेतले आणि सुकवून घेतले. का गं कोयल, साडीचा रंग तर खूपच छान आहे गं. हां हो मला हे आईने घेतली ना, आम्ही गेलो नव्हती खायला, आता आखाडीला गेली होती तर आईने घेतली ना साडी ही. वा खूप सुंदर साडी आहे गं, रंग खूप सुंदर वाटत आहे एकदम, राणी कलर आहे चमकदार एकदम, खूप सुंदर वाटते कोयल साडी. मग घालसा की तुम्ही साडी ही, आवडली तुम्हाला तर? हो हो देशील मला एक दिवस घालेलच मी साडी, मला खूप आवडली. चला बाई साड्यांच्या गोष्टी राहू द्या, आज आहे उपास जन्माष्टमीचा. हां आता जान जन्माष्टमीसाठी आता पण माणसांना टिफिन द्यावेच लागतील आपल्याला, आपल्यासाठी फराळचं करून घेऊ. हां मला उपास आहे, आत्याला उपास आहे, तुम्हाला पण उपास आहेत. हो हो मग एक काम करा ना, लेकरांना टिफिन दिले सकाळी आपण, आता बस यांचे टिफिन राहिले वाटते बनवायचे. डाळ भात तुम्ही सकाळी तुम्ही बनवलं आहे ना ताई? हो हो मी डाळ भात सकाळीच लेकरांना दिलं ना, तर तो दोन तीन फलके बनवले ते आणि डाळ भात मी सकाळी टाकलेला आहे. तर बस आता भेंडीची भाजी बनवून घेऊ आणि पोळे बनवून घेऊ.
दादा तर दादा तर दुकानामध्येच आहेत, दादांना पण उपास आहे. फक्त रितेशला आणि मुकेशला नाही, यांना ऑफिसला जावं लागतं, तो यांना टिफिन देऊन देऊ आपण. हो हो भाऊजी तिथेच आहेत ना वाटते घरी? हो हो भाऊजी इथेच आहेत दुकानामध्ये. आज माल येणार आहे आपला, किराणा येणार आहे ना, तिथंच आहेत भाऊजी बाहेर. हाय गर्ल्स, कशा आहात? अरे आजी नमस्कार. नमस्कार आजी. अरे वा, रॉक आहे आजी आता इंग्लिश आजी. मग नाही तर काय माय, तुमच्या काय सासूसारखी आहो का मी, अंतकलीसारखी? हां मी अपडेट वर्जन आहो बाई, अपडेट होतो, जशी पिढी चालू आहे तसं अपडेट व्हावं लागते. बुडी गिडी नका म्हणून जाऊ बाई मला. <laughs> सो स्वीट आजी, तुमची दोस्ती ना जाऊ मी. हां आजी तर आहो मी, हां सुपर आजी आहो मी, मला म्हणा तुम्ही सुपर आजी, पण पहिले तुमची दोस्ती ना मी, हां समजलं ना? <laughs> हां झालं का मग तयारी हां जन्माष्टमीच्या? हो हो आजी चालू आहेत ना तयारी. आता उपास आहे तर फराळचं मग बनवतो म्हटलं. पहिले मुकेशला रितेशला टिफिन द्यायचा आहे, त्यांच्या तयाऱ्या करून घ्यावं म्हटलं जेवणाच्या, मग आपलं फराळाचं. हो आणि पूजे वगैरे सामान कालच आणलं आम्ही, पूजेची तयारी आधीच करून ठेवली आम्ही. बस आता आपलं फराळाचं बाकी आहे आणि रितेशजी आणि मुकेशजीचा टिफिन. एक काम करा, पहिले टिफिन बनवून घ्या, म्हणजे कसे खरकटे हाटे लागते ना फराळाला, मग आपल्या पहिले टिफिन बनवून घ्या जेवणाचं, टिफिन वगैरे बांधून द्या. बाकी सर्वांना तर उपास आहेत घरामध्ये, हां तर त्यांचे टिफिन त्यांना देऊन द्या. का हो तुमची सासू कुठे गेली, दिसून नाही राहिली? सकाळी दिसली मला फक्त बडबड करू राहिली ती, आता कोणत्या गायब झाली कुकडे आहे? आजी आत्याबाई बाहेर आहेत ना, आज म्हटलं किराणा येणार आहे ना आपला, हां गव्हाचे पोते साखरचे पोते सगळा किराणा येणार आहे आज आमचा आपल्या दुकानाचा. तर आता तिथंच आहेत ते, ट्रक गीक आले की आता उभे राहतात ना तिथं सामान उतरवायले. आई माय, हे तर माझ्यासारखंच करते बाबाई, मी जशी होती तशीच बनायचा प्रयत्न करते हे. चल चांगलं आहे चांगलं आहे, डेअरिंगवाली आहे मग अंतकला बी माझ्यासारखीच. ते बरं माल उतरू राहिली तर पाहून येतो मी बी. आजी खूप चांगले आहेत हां, पण आत्या नोकरी करायला पाहतात आजीची, पण आजीसारख्या नाही बनवू शकत, आत्याचं मन खूप खराब आहे. हो बाई आजी फक्त बोलतात, हां बोलतात पण अंदरून मनापासून नाही बोलत. आत्या अंदरून बोलतात, कोचून कोचून बोलतात अंदरून, काही चांगला पाहत नाही सुनांना. हो गं बाई आजी खूप चांगली आहे, माझी तर खूप फेवरेट आहे आजी. ए बापा टेम्पो आली आहे, पाहिजे पाहिजे ना घालशील दुकानात टेम्पो पाहिजे.
अरे नाही नाही मावशी, बरोबर बरोबर करू राहिलो. थांबा थांबा थांबा, लावला बस इतकं इथंच लावायचा का टेम्पो?
हो हो बापा बस काय घालता अंदर पाहिना, अंदर चालला टेम्पो तो, बस झाला बस झाला एवढाच. हां तोडशील बापा पिल्लर गिल्लर एखादा माया दुकानाचा आणशील आपत मावर. पहिलेच माझा एक रुपयाने जहर खायले. हां पाहिजे बापा.
काय बोलते बुडी, एवढी मोठी दुकान आहे म्हणते आणि एक रुपयाने झेर खायला म्हणते. अरे वा लोक. झालं मावशी, मजूर सांगून दिले, मजूर पुरे सामान उतरून बोरे तुमच्या अं, गोडामध्ये लावून देतात सर्व तिकडून.
बाबू पुढे पोते मोजून घेतो एकाने एक पोतं, मग मजूर देतो यांची. हां पैसे किती झाले रे बाबू?
अं, हो मी आणले ना बिल, आणलं करून बिल देऊन देतो तुम्हाला, तुम्ही देऊन द्या पैसे.
पाहू दे पहिले मला बाप्पा, काय आहे तर बोऱ्यात नाही काय आणले कागद भरून, पाहू द्या पहिले जाऊन मला बोऱ्या.
हे बाई कोण आहे तुमची?
माझी बहीण आहे रे बापा ते.
माई आई आहे. खरंच पण आहे हा नॉलेज तुमच्या आईजवळ लय नॉलेज आहे म्हटलं, दुनियाभरचं नॉलेज आहे तुमच्या आईजवळ. दिमाग बाज आहे पण एवढ्या वयात दिमाग चालते त्यांचा एवढा. हाय मावशी, अनाजच आहे ना का कागद भरून आणले?
नाही नाही बापा हाय अनाजच आहे. हां चालो जीजी फळायचं करू आता, उपा उपास आहे, भूक लागली. बाबू ते बिल देणं आहे एवढं, तर सगळे पैसे देऊन द्यायचो. हां ट्रान्सफरवाल्यांचे पुऱ्या बोऱ्या ठेवल्या अंदर त्यांनी ठेवू राहिले ते लोक, मोजल्या म्या पुऱ्या बरोबर आहेत बोऱ्या. हां
हो हो आई हो.
चाल जिंजी. का रे योगेश, झोपले ना सगळे? हां बराबर चेक केलं ना ते ती आजी ते बुडगी झोपेल झोपली ना ते नाही येईन ते तोंड हलले म्हणतात तिथं. हां इथं काला बाजारी चालू आहे आपली. हां माहीत नाही पडलं पाहिजे कोणाला मिलावट करायली म्हणून. मी मिलावटवाली हाव तर हाव मी आता. लोकांना तसं नाव बदनाम केलं, आता मिलावटच करत राहतो जिंदगीभर. काही नाही होतं माय अंतकला, सगळी दुनियाच करायली मिलावट. हां सगळ्या गोष्टीत मिलावट आहे ना माय, आपणच करू तर कोणतं पाप केलं आपण? काही नाही होत नाही, एवढं मोठं खटलं चालवा लागते आपल्याला. लोकांना काय आहे? हां काही नाही लोकांना.
वा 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 का हो जीजी, तुम्ही मोठ्या बा, तुम्ही सांगायला पाहिजे बरोबर बहिणीले, तुम्ही तर काही ज्ञान देता बा.
का रे योगेश, तो काय आणलं रे बुड्याले, काय आणलं या धर्मात्माले? अ धर्मात्मा बुवा हात जोडतो, जा तुम्ही, आम्ही सगळे अधर्मी लोक हा खायासाठी करतो बापा अधर्म, काही नाही आहे, धर्मच आहे हा बी, मिलावट बी एक पाहिजे धर्मच आहे, खायला लागते बापा. तुम्हाला काय आहे एवढं गाव गाळायचा खटला आहे घरातला, कसं ओळा ओळा खटलं होते काय एवढा तीन माणसाच्या का माहीत नाही. ते मी तर काही केलं नाही, कमवलं नाही जिंदगीत नाही, हे म्या डोकं लावलं, म्या कालाबाजारी करू करू आणि असे मिलावटी कामं करू करू, याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी त्याच्या डोक्यात करू करू एवढं केलं. नाही तुमची काय अवकात होती व बोलता चुप चुप राहा बस.
आई कला नको ना बिचारे, उठून जाईन ना कोणी, रास करून जातील आपले.
एखादा मजूर लावायला पुरते पण त्या बापाला नाही आणायला पुरत. लय धर्मात्मा आहे मायसारखा त्याच्या. हां त्याची माय बी धर्मी आणि सदाकर्मी आणि हाही माणूस मॅटवानाचा.
काय म्हणतो कले भादूर नको शिल्लकची मा संग. हां चालला जाईन मी उत करत बस म्हणतो कालाबाजारी तुई, आणि सांगून देणार लोकांना कालाबाजारी करते म्हणून पुणे.
जा तिकडं सांगून द्या कोणाला सांगता तो. हां काही भेट नाही कोणाला म्हणून मी दोन तीन गाव मिळून एकच दुकान आहे, माझ्या दुकानात यायला लागते लोकांले, दुकानच नाही कोणत्या गावात नाही. तर सांगा काला बाजारी करते म्हणून आली मोठी. पावजीजी ऐकू नका माणसाचं. चला बरं करा बरं आपले कामं पटापट करायची आहे माय. दोन वाजले झालं पाहिजे रात्रीचं हे, आणि सकाळी माल आपल्या दुकानात पोस्त करायला लागेल. आता कसे भंडारे गिंडारे राहतात चालू तर लोक पाहत नाही एवढी मिलावट, चला जाते भंडाराच्या येत नाही. आता पाहिजे ना भंडारे करतात ना लोक तर माहीत नाही पडत एवढी मिलावट आपली. असे पाच एक किलो दोन किलो नेतात तर ओळखू शकतात लोक. झाले बापा, हं टाकलं माझ्या डब्यात तेल. देवा बापा असंच भरकत सरकत दे रे बापा माझ्या धंद्यात नाही. हां एकचे दोन, दोनचे तीन असं हो दे, वाढत जाऊ दे माई इस्टेट. देवा बापा माफ करून देजो मला, मिलावट करू राहिली पण देवा या पोटासाठी करू राहिली रे बापा. हं, अजून काही नाही माय म्हणत नाही, एवढा घराला वा वागवा लागते बापा. आणि देवाला तर माहीत आहे किती मोठं खटला आहे मा घरात नाही तर. हां बापा देवा माफ करून देजो मला, मिलावट करू राहिली मी.
खरंच पण अंतकला कधी नाही सुधरशील तू.
राहू द्या, शिकू नका मला, ते करा दे, आट्यात टाका ते मैदा टाका, मिक्स करा आट्यात नाही द्या. हां चांगला मिक्स करायचा खालीवर खालीवर, आता वरवर ठेवसान, मैदा टाका त्यात नाही. अंतकला बस झालं ना माय, किती टाकतो वासनी येईन ना तेलाचा. लोक म्हणते सोयाबीनचं तेल आहे का फल्लीचं तेल आहे, बस झालं ना माय. अहो दीदी नाही ना थांब ना, हे बराबर करतो ना मी. हं, पंधरा किलोचा टीप आहे तो, त्यात द- अडीच किलो पाहिजेत असतील. हा योग्य तू काय उभा आहे रे बापा, ते घे ना ते ह्याचे अं, ते उडदाची डाळ आहे ना, ते उडदाची डाळ ते काळे कंकर टाकून दे. आणि ते अं, हे आहे ना चावल, हे बासमती चावल, आणि त्याच्यात ते बारीकवाले चावल मिक्स करून दे. म्हणजे पंधरा किलोत नाही दोन किलो, म्हणजे दोन किलो बासमती चावलचा फायदा आपल्याला. मग आपण तर त्याच पैशाने विकून ते बासमती चावल त्यात मिक्स करून टाकते. चल करून घे मिक्स पटापटा.
हो बरोबर आहे, हां करतो थांब.
आई माय हे बुडं उभंच आहे जागी. हा पप्पा करा ना बापा, तुम्ही काय नाही आले, तुम्ही तोंड बाहेर आले का माया? अंतकला किती सुंदर दिसते तर हा ना पटापटा.
खरंच अंतकले तुझ्या संग लग्न करून नशीब फुटलं माय. हा कुठून एवढी मिलावट करणं शिकली काय मी तू?
हां पैसा दिसते तर मिलावट दिसत नाही आणि सगळे पैशाले हात वर करतात. हां मस्त मस्त खायला पाहिजे, मस्त मस्त कपडा खायला पाहिजे, ते दिसत नाही माई मिलावट. आणि आता मी मिलावट करू राहिली तर सगळ्यांना दिसते मिलावट मिलावट करता मोठे मले. बस हो माय अंतकला काय भरतो टिपते ना आज. हां हां बस बस जी झालं झालं.
हो बापा अंतकले सांगून दे हिला किती मैदा टाकायचा आहे, अजून म्हणशील एवढाच कम टाकला काऊन?
ते टाका ना, तीस किलोचं बोर आहे ते, तर टाकून द्या तीन चार किलो, तीन चार किलो मिक्स करून टाका, काही नाही होत.
का बाई तुरीच्या दाईत काय टाकू मग? तुरीच्या दाईत नाही?
तुरीच्या दाईत नाही बाबू, तो कनोर आहे की नाही कनोर, पिवळा पिवळा कनोर आहे दाईचा. हां बळ दाय भरडली तर कनोर पडला दाईचा, तर ते दाईचा कनोर मिक्स करून टाक. तीस किलो दाईत नाही टाकून दे तीन चार किलो, तीन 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 दोन किलो टाकून दे, नाही तर लय होऊन जाईन बापा. लोक दाय छानतात ना बाया, तर पाहिजे बाई माय कनोरच आहे लय आहेत हलकट बाया, हा एक नंबरच्या हलकट तोंडाच्या.
बरोबर आहे, मी चावलमध्ये मिक्स करून टाकले, आता कनोर टाकून देतो मग दाईत पिवळ्या.
हो हो ते चांगली खालवर खालवर करतो बरं दाय, हां नाही तर वरवर ठेवशील बापा. चांगली अशी ते आहे ना माप घे आणि मापान खाली वर खाली वर खाली वर कर मस्त. हां चांगली एकजीव झाली पाहिजे. आणि पा सगळं जे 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 कामं दिले मी सगळे का मिलावट करून टाका आणि सगळे मिलावट मी चेक करून आखलेले. हां पाहू द्या बापा काय गडबड तर नाही केली तुम्ही. आणि काही म्हणा कला तू मिलावटवर आपल्या आजीवर गेली बाई खरंच पण. हां आपली आजी अशीच होती बाई, मला तर वाटतं माय आपल्या आजीचा जन्म झाला वाटते आपल्या घरात नाही. हां अशी मी मी लहानच होती माय, मला समजे पण तू नव्हती ताई. मला वाटते आमच्या आजीच आमच्या पोटी आली बाई, माझी आजी अशी होती मिलावटवाली.
अच्छा अच्छा, म्हणजे खानदानी विरासत आहे ना, खानदानी मिलावटवाले आहे तुम्ही सगळ्याजणी.
काय नाही म्हणता मामा जीजी या बुड्यासमोर पाय बुड्यानं कसं ऐकलं. हा हा खानदानी हा मिलावटवाली. बापा भाऊजी ते करते तर कोणासाठी करते बापा, तुमच्या घरासाठीच करते ना, तुमच्यासाठीच करते ना, काही नाही हो सगळं जॉब करते बापा. हां फक्त कोणाचं दिसते कोणाचं दिसत नाही. चला बापा झाली सगळी मिलावट, आता सगळं सामान आहे ना बाबू आपल्या इथं समोर समोर ठेवून दे आणि सकाळी बरे बरे उचलून आपल्या दोन मजुरं लावून सगळं सामान तिकडे शिफ्ट करून टाक आपल्या दुकानात नाही. हां आता काही टेन्शन नाही महिनाभर आपल्याला मिलावट करायचं.
हो हो आई, हो.